हदगाव तालुक्यातील अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे अध्यक्ष माधव वैद्य आणि शाळेच्या कोषाध्यक्षा वर्षा वैद्य यांच्या हस्ते हे ड्रेस वाटप करण्यात आले.
वडगाव बुद्रुक तमसा येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा या संस्थेचे अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष, शाळेचे संचालक यांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आले. या ठिकाणी 280 विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप करण्यात आलं असून ही शाळा पहिली ते नववी पर्यंत आहे. तसेच यामध्ये मुलांसाठी शर्ट, पॅन्ट, टाय, बेल्ट तर मुलींसाठी पूर्ण ड्रेस वाटप करण्यात आला आहे. यावेळी 280 विद्यार्थ्यांनी हा लाभ घेतला असून मी ज्या समाजात जन्मले आहे त्या समाजाचं काही देणं मला लागतं, म्हणून आम्ही दोघे पती पत्नी स्वखर्चाने शाळेतील ह्या सर्व खरेदी करून आदिवासी मुलामुलींचे शिक्षण पूर्ण करत आहोत, असं शाळेचे कोषाध्यक्ष श्रीमती वर्षा वैद्य यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी अध्यक्ष माधवराव वैद्य, सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त पुणे तंबारे, उपाध्यक्ष Rathod SR, Thorat RD, Shrimati Wanole CM, More DT, Elwad AR यांची उपस्थिती होती. MCN news, Balasaheb Khanjode, Hadgaon.